हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला मस्त अशी कांद्याची आणि शेंगदाण्याची चटणी दाखवणार आहे. तर ही मस्त अशी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप भन्नाट लागते ही चटणी. तर चला तर आपल्या रेसिपीला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मुठभर कोथिंबीर घेतली, 2 पळी तेल घेतले, 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत, 7-8 मिरच्या घेतल्यात कमी तिखटाच्या आणि छोट्या लसणाच्या पाकळ्या असल्यामुळे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून आणि चवीपुरतं मीठ. आणि आता आपण आपल्या रेसिपीला बनवायला सुरुवात करूया. तर प्रथम मी कढई गॅसवर ठेवली आहे आणि आता शेंगदाणे आपण छान मस्त थोडासा कलर येऊस्तर म्हणजे टरफल निघूस्तर भाजून घ्यायचे आहेत. पहिलं फास्ट गॅसवर चांगली कढई तापून घेऊन नंतर शेंगदाणे टाकायचे आणि लगेच गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवर असे 10 मिनिटभर शेंगदाणे मस्त भाजायचे आहेत. त्यामुळं काय होतं, शेंगदाणे असे मस्त क्रंची होतात, कच्चे कच्चे सारखे लागत नाही. फास्ट गॅसवर तुम्ही भाजलात ना ते लवकर काळे होतील, पण ते असे कच्चे कच्चे सारखे लागतात मग. तर शेंगदाणे आपले मस्त भाजून झालेले आहेत. तर तुम्हाला साल काढायची असेल तर साल काढून घ्या, आणि नाही काढली तरी चालतं शेंगदाण्याची. आता हे मिरच्या मी कमी तिखट आहे त्यामुळे मी जास्त मिरच्या घेतल्या. जर तिखट खूप असेल तर तुम्ही 2 किंवा 3च मिरच्या घ्या. आता त्यातच मी लसणाच्या पाकळ्या टाकते आणि थोडंसं तेल टाकून छान हे लसूण आणि मिरची आपण तळून घेणार आहोत अशा प्रकारे. तर लसूण मिरची तळूनच घ्यायचं, त्यामुळं कच्चा कच्चा वास येत नाही चटणीमध्ये. अशा प्रकारे खालीवर करून मस्त असे थोडे थोडे डाग येऊस तर आपण मिरची तळून घेतलेली आहे आणि आता ती शेंगदाण्यामध्ये काढून घेते मी. आता ह्याला आपण खलबत्त्यात वाटून घेणार आहोत. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवर बंद चालू बंद चालू करून असं वाटून घ्या. आता हे लाईटीचा प्रकाश खूप आला ताटलीवर म्हणून ते असं दिसते पांढरं पांढरं. तर अशा प्रकारे थोडंसं मीठ टाकणार आहे मी चवीपुरतं. या स्टेजला मीठ टाका. मिक्सरला जरी तुम्हाला वाटायचं असलं तर मीठ तेव्हाच टाकून घ्या. काय होतं मग मीठ सगळं मिश्रणामध्ये एकजीव होतं, जर वरनं टाकलं तर ते मीठ मीठ लागतं मग. अशा प्रकारे पूर्ण मी असं खलबत्त्यात वाटून घेणार आहे. खूप बारीक करायचं नाही आहे आपल्याला, असं थोडंसं आबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त आपलं वाटण झालेलं आहे. आता ह्याला आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. लाईट आमची तर लय कमी जास्त कमी जास्त होते सारखेच, त्यामुळे तुम्हाला रंग थोडासा बदलल्यासारखं वाटत असेल. आता कढईमध्ये पुन्हा आपण फोडणीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये मी तेल टाकून घेतले. आता कांदा छान तळून घ्यायचा आहे, ब्राऊन रंग येऊस्तर.
छान मस्त कांदा आपल्याला गुलाबी सर रंगावर आलेला आहे. ही कांदा आणि शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. आता ह्यातच आपण वाटलेले शेंगदाणा, मिरची आणि लसणाचा ठेचा सगळा टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे ह्याला. आता कोथिंबीर थोडी टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार आहे, कोथिंबीर आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तर नका टाकू, स्किपही करू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे पूर्ण हे मी 5 मिनिटभर मस्त असं तळून घेणार आहे तेलामध्ये. गॅस एकदम फास्ट करायचा नाही, मंदच गॅसवर आपण ह्याला छान 10-15 मिनटं छान तळून घ्यायचं आहे. 2 मिनिटभर झाकण लावून घ्यायचं आहे. आता काढून पुन्हा एकदा खालीवर करायचं आहे. हे बघा कसा मस्त असा लालसर रंग आलेला आहे. आपली चटणी तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा. आणि कशी झाली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि प्लीज प्लीज एक लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.